सध्याच्या आधुनिक युगातसुद्धा लोकांचा कल वास्तुशास्त्राकडे दिवसेंदिवस वाढताना दिसून येतो आहे. कारण सर्व प्रकारच्या सुखसोयी घरामध्ये असूनसुद्धा माणसांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. घरामधील कटकटी किंवा समस्या काही केल्या सुटत नाहीत. याचं कारण आपल्या घरातील सर्व गोष्टींची रचना वास्तुशास्त्रानुसार नसल्याने घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला विविध समस्यांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील गोष्टी नसल्यास घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात आणि त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. ज्योतिषशास्त्रामध्ये पाच तत्वे सांगितलेली आहेत, म्हणजेच पंचतत्वे, ज्यामध्ये जल, अग्नी, वायू, आकाश आणि पृथ्वी या पंचतत्वांसाठी वेगवेगळ्या दिशा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट तिच्या योग्य ठिकाणी योग्य दिशेला असणे महत्त्वाचे असते. त्यानुसार पाण्यासाठी किंवा पाण्याची टाकी किंवा घरातील पाणी ठेवण्याची योग्य जागा ही उत्तर दिशा ही आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही जलतत्वासाठी सगळ्यात सुसंगत अशी उत्तम दिशा आहे. उत्तर दिशेला पाणीसाठा, पाण्याची टाकी किंवा पाण्याचे साठवणूक करण्याचे भांडे ठेवल्यास घरामध्ये कोणतीही समस्या उत्पन्न होत नाही. विरुद्ध दिशेला पाणी ठेवल्यास घरामध्ये धनहानी आणि आजार यांचा प्रवेश होतो. उत्तर दिशेला पाणी न ठेवल्याने घरामध्ये राहणाऱ्यांच्या समस्या वाढू लागतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा हे जलतत्वाची दिशा असून या दिशेला पाणीसाठा ठेवणे किंवा पाण्याची टाकी ठेवणे शक्य नसल्यास घराच्या ईशान्य दिशेला तुम्ही पाण्याची टाकी किंवा पाणीसाठा ठेवू शकता. या स्थितीत किंवा दिशेला पाणी ठेवल्याने चांगली संपत्ती मिळते. याशिवाय घरात प्रगती आणि समृद्धी येते. या दिशांना म्हणजेच उत्तर आणि ईशान्य या दिशेंना पाणीसाठा ठेवल्याने कुटुंबाची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते आणि घरातील वातावरण शांत राहते. या दोन दिशा वगळून इतर दिशांना पाणीसाठा अजिबात ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आग्नेय दिशेला पाण्याची टाकी किंवा पाणीसाठा ठेवणे अजिबात योग्य नाही. ही दिशा अग्नितत्वाची दिशा मानली जाते आणि अग्नी आणि पाणी यांच्या संयोगाने गंभीर वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. घराच्या दक्षिण दिशेला पाण्याची टाकी किंवा भूमिगत टाकी नसावी. यामुळे कुटुंबामध्ये अस्वस्थता आणि अनपेक्षित नुकसान होऊ शकते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात पाण्याची टाकी नसावी. या ठिकाणी पाणी असल्याने घरातील लोकांना विविध आजारांचा सामना करावा लागतो. तसेच त्यांच्यावरील कर्जसुद्धा वाढू शकते. अशा ठिकाणी पाणी वापरणाऱ्या लोकांना मानसिक आजारांचा देखील सामना करावा लागू शकतो.